नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो सर्वांचं आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडता युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. तुम्ही थंबनेल पाहिला असेल आणि सगळेजण आले असाल. विद्यार्थी मित्रांनो, मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, कारण मेरिट संदर्भात आहे ना सगळ्यात जास्त अपडेटेड व्हिडिओ मीच टाकत आलेलो आतापर्यंत. त्याच्यामुळे सर्वजण माझ्या व्हिडिओच्या आतुरतेने वाट पाहतात. आज पण बरेच कॉल आणि SMS केले. खरं तर हा व्हिडिओ मी उद्या किंवा परवा टाकणार होतो, मला पाहिजे तेवढा प्रेडिकेशन करता आलेला नाही. पण तरी पण तुम्हाला आज एक गोष्ट सांगतो मित्रांनो, हा व्हिडिओ ज्यांना हे फक्त मुंबई शहर पोलीसचं मी मेरिट टाकले, चालकचं नाही, चालकचं मेरिट नाही. चालकचं मेरिटचा व्हिडिओ मी तुम्हाला रविवारी किंवा उद्या टाकेल. आज फक्त मुंबई सीपी पोलीस शिपाई पदाचं जे मेरिट आहे त्या मेरिट संदर्भात मी तुमच्याशी चर्चा करेन. एक अतिशय महत्वाचा प्रेडिकेशन करून एक कट ऑफ मी बनवलेला आहे, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तुम्हाला इकडच्या बाजूकडे मेल आणि इकडच्या बाजूकडून फिमेल हे तुम्हाला आहे ते दिसेल. आता हा कट ऑफ जो दिसतोय, हा जो कट ऑफ दिसतोय हा मी बनवलेला आहे आणि याच्याच तुम्हाला प्रॉपरली कट ऑफ तुम्हाला आता या ठिकाणी काय होणार आहे, मेल आणि फिमेलचा माझ्या साईडला दिसणार आहे. आलं लक्षामध्ये? इकडच्या बाजूकडे तुम्हाला मेलचा कट ऑफ दिसेल, इकडच्या बाजूकडे तुम्हाला फिमेलचा कट ऑफ दिसेल. आलं लक्षामध्ये? Open, OBC, SC, ST category सह सगळं काही तुम्हाला आता इथून पुढे कंटिन्यू दिसेल. जोपर्यंत मी त्या कॅटेगरी संदर्भात चर्चा करेल तोपर्यंत तो कट ऑफ तुमच्या समोर स्क्रीनवरती राहील. आलं लक्षामध्ये? प्रॉपरली पाहायचा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. सर्वांनी लाईक करा, शेअर करायचं मित्रांनो, आणि व्हिडिओला चॅनलला पहिल्या वर्ष सगळ्यात सबस्क्राईब करा, कारण अतिशय महत्वाची आणि अपडेटेड माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देत असतो. बघा, मुंबई पोलीस शिपाई 2025 संदर्भातल्या कट ऑफ संदर्भात आपण या ठिकाणी आता चर्चा करतोय मित्रांनो. सर्वात महत्वाचं म्हणजे मित्रांनो, मी तुम्हाला नक्की सांगायला आवडेल की यावेळेस तुम्हाला माहिती आहे का हारदे सरांचा प्रत्येक वेळेस कट ऑफचा अंदाज एकदम राईट आणि करेक्ट आलेला, एकदम परफेक्ट, एक सुद्धा मार्क मागे पुढे होत नाही. पण आज काय झालं मित्रांनो, खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो, यावेळेस असं झालंय का मुलांचा, चालकचा, कारागृहाचा आणि शिपाई पदाचा तिन्ही आन्सर की सोबत आले, तिन्ही पेपर सोबत झाले. मुलं इतके मार्क टाकतात मित्रांनो, तुम्हाला काय सांगायचं, 100 आणि 150 दिवसाचे 200-400 कॉल असतात. तुम्हाला खोटं माझ्यासोबत जे मुलं राहतात त्यांना विचारा की किती कॉल आहेत कंटिन्यू. मी डायरेक्ट घसा बसला होता माझा फोनवरती बोलून, रात्रीचे 12 आणि 2 कधी पण कॉल करतात. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं तुम्हाला एक सांगेल नक्की का SMS पण भरपूर करतात, परंतु मार्क तर नक्की टाकतात, फक्त टाकतात मुंबई पोलीस एवढे मार्क. अरे ते नक्की कारागृह आहे का नक्की चालक आहे का नक्की सीपी हे समजायला मार्ग नाही. त्याच्यामुळे काय होतं का पाहिजे तेवढं प्रेडिकेशन देऊन आपल्याला उत्तर काढता येत नाही किंवा उत्तर म्हणण्यापेक्षा कट ऑफ काढता येत नाही. आता आतापर्यंत तुम्हाला माहिती, आत्ताच्याच भरतीला पाठीमागे मी पिंपरीचा असेल, पालघरचा असेल, नगर बिगर, नाशिक सगळे कट ऑफ चांगले सांगितले होते, ते बरोबर लागले होते. पण हा कट ऑफचा अजून मला अंदाजच आला नाही. त्याचं कारण काय आहे, कारण का मुलांचे पेपर तिन्ही सोबत झाले, तिन्ही आन्सर की सोबत आले, त्याच्यामुळे थोडीशी गडबड होते आणि दिसते या ठिकाणी, बरोबर ना. पण तरी पण मी तुम्हाला अतिशय महत्वाचा कट ऑफ या ठिकाणी जास्त वेळ घेत नाही. आता बाकी हा कट ऑफ मी मुंबई सीपी संदर्भातला हा माझा शेवटचा व्हिडिओ असेल, कट ऑफच्या संदर्भातला मुंबई सीपीचा हा माझा शेवटचा व्हिडिओ असेल. याच्यानंतर मी मुंबई चालकचा व्हिडिओ घेऊन येईन, तो पण माझा शेवटचा व्हिडिओ असेल. मग तुमचा एक फायनल व्हिडिओ तुमचे मार्क आल्यानंतरचा, तोपर्यंत मी व्हिडिओ बनवणार, कट ऑफच्या संदर्भात मी व्हिडिओ बनवणार नाही. आणि याच्यानंतर मला कट ऑफ संदर्भात तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कुणीही कॉल SMS करू नका, कमेंट्स करा वाटल्यास तर मेसेज करा, पण कॉल करू नका. कामात असल्यामुळे कॉल रिसीव्ह करा, मला ते योग्य वाटत नाही, कारण मुलं कॉल करताना आपण रिसीव्ह करत नाही. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, जातोय आपण मुंबई पोलीस शिपाई 2025च्या कट ऑफ कडे. पहिलाच प्रवर्ग आहे मित्रांनो आपला ओपन.
ओपन संदर्भात सांगायचं झालं तर ओपनचा मुंबईचा कट ऑफ जो आहे, ऍक्च्युली मी बऱ्याच जणांचं या ठिकाणी हेल्प घेतलेली आहे कट ऑफ साठी. बऱ्याच तज्ज्ञ लोकांना मी कॉल SMS केलेत. रुपनवार सरांशी पण बोलणं झालं आणि रुपनवार सर त्या दिवशी 140 बोलले होते, तसं नव्हतं, त्यांना सांगायचं होतं का मागचं 140 असं बोलले होते त्या दिवशी लाईव्ह मध्ये. रुपनवार सरांशी किंवा अजून इतर सरांशी पण बोलणं झाले, तर त्यांच्या किंवा अजून इतर काही शिक्षक लोक असतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी पण माझं जास्त थोडं त्याच्यात डोकं मिसळवलेलं आहे, परंतु मलाही का डोकंच बंद का पडले, कारण का पालक, चालक, कारागृह आणि सीपी तिन्ही आन्सर की सोबत, आणि मग मुलं कॉमन मार्क सांगतात नक्की हा का ते सांगत पण नाही कारागृह आहे का सीपी, त्याच्यामुळे गोळे. डोंट वरी, काळजी करायचं काहीच काम नाही. आता या ठिकाणी मी सुरुवात करतो मित्रांनो आपल्या प्रॉपरला. First open cut off, open मेलचा cut off असणार आहे मित्रांनो 134 च्या दरम्यान, फार तर एक मार्क पुढे जाऊ शकतो किंवा एक मार्क मागे येऊ शकतो. हा ओपन मेलचा कट ऑफ असणार आहे. ओपन फिमेलचा कट ऑफ असणार आहे मित्रांनो, ओपन फिमेलचा कट ऑफ असणार आहे मित्रांनो 124 ते 126च्या दरम्यान ओपन फिमेलचा कट ऑफ असणार आहे. कमी येऊ शकतो, पुढे नाही जाऊ शकत, मात्र मागे येऊ शकतो. आलं लक्षामध्ये? सिपाही संदर्भात ओपन क्लिअर. नेक्स्ट ओबीसी, ओबीसीचा कट ऑफ असणार आहे मित्रांनो मुलांचा, ऍक्च्युअली मला बऱ्याच जणांनी फार कमी सांगितलंय तो 129 ते 131, पण माझं मत असं आहे तो याच दरम्यान ओबीसीचा ओपनचा कट ऑफ 130 ते 131 32च्या दरम्यान ओबीसीचा कट ऑफ लागेल. फिमेलचा ओबीसीचा कट ऑफ असेल, फिमेलचा ओबीसीचा कट ऑफ असेल 116 ते 118. फिमेलचा ओबीसीचा कट ऑफ काय असणार? 116 ते 118 हा फिमेलचा ओबीसीचा कट ऑफ असणार आहे. मे बी हा कट ऑफ फार तर +2 होऊ शकतो, मायनस नाही व्हायचा पण +2 होऊ शकतो, हे लक्षात ठेवा. ओके, पुढची कॅटेगरी एससी. एससी कॅटेगरी मेलचा कट ऑफ असणार आहे मित्रांनो 127 ते 129. हा माझा बऱ्याच जणांच्या याच्यातून आलेला, मात्र माझं असं म्हणणं असेल का तो 127 ते 130 पर्यंत एससीचा कट ऑफ किंवा 126 ते 129 पर्यंत एससीचा कट ऑफ जाऊ शकतो. एससी फिमेलचा कट ऑफ असणार आहे एससी फिमेल 115 ते 117 हा एससी फिमेलचा कट ऑफ असणार आहे. पुढची कॅटेगरी एसटी कॅटेगरी. एसटी कॅटेगरीचा कट ऑफच्या संदर्भात सांगायचं झालं तर एसटी कॅटेगरीचा कट ऑफ असणार 128, 127, 126 ते 130, सॉरी 126 ते 128 29च्या दरम्यान मुलांचा कट ऑफ असणार आहे. आणि मुलींचा कट ऑफ एससी आणि एसटीचा मे बी नॉर्मली सोबतच असणार आहे 114 ते 117च्या दरम्यान, किंवा ओबी याचा ओबीसी फिमेलचा 115 ते 117च्या दरम्यान कट ऑफ असणार आहे. त्यानंतर व्हीजे व्हीजेएचा मुलांचा कट ऑफ असणार आहे 131 ते 133च्या दरम्यान मुलांचा कट ऑफ असणार आहे. मुलींचा कट ऑफ असणार आहे 117 ते 119च्या दरम्यान. व्हीजेएचा कट ऑफ ओबीसी पेक्षा, SC ST पेक्षा जास्त जाऊ शकतो, ओपनच्या खालोखाल तो कट ऑफ राहू शकतो. पुढचं असणार आहे एनटीबी. एनटीबीचा कट ऑफ असणार आहे 130 ते 132 मुलांचा आणि मुलींचा 114 ते 116, 114 ते 116, फार तर 117 होऊ शकतात, या दरम्यान असणार तो कट ऑफ मुलींचा. पुढची कॅटेगरी एनटीसी. एनटीसीच्या तुलनेत सांगायचं तर एनटीसी जो कट ऑफ आहे तो असणार आहे मुलांचा 131 ते 132, 133 पर्यंत पण जाऊ शकतो तो. 131 ते 132 दरम्यान एनटीसीची मुलं असू शकतात आणि 116 ते 118 दरम्यान एनटीसीच्या मुली असू शकतात. ओबीसी पेक्षाही पुढे हा कट ऑफ जाऊ शकतो किंवा ओबीसीच्या बरोबर हा एनटीसीचा कट ऑफ राहू शकतो. पुढची कॅटेगरी एनटीडी. एनटीडीचा जो कट ऑफ आहे, एनटीडीचा मुलांचा कट ऑफ असणार 131 ते 133 दरम्यान एनटीडीचा मुलांचा कट ऑफ असेल आणि मुलींचा कट ऑफ असेल एनटीडी 119 ते 121च्या दरम्यान किंवा 118 ते 121च्या दरम्यान एनटीडीचा मुलांचा कट ऑफ असणार आहे. एसबीसीचा कट ऑफच्या संदर्भात विचार केली, एसबीसीचा जो कट ऑफ असणार आहे 127 ते 129च्या दरम्यान मुलांचा कट ऑफ असणार आहे आणि मुलींचा कट ऑफ असणार आहे 118 ते 120च्या दरम्यान, म्हणजे 117 ते 120च्या दरम्यान मुलींचा कट ऑफ असणार आहे. एसबीसीचा विचार केला तर 130 ते 132च्या दरम्यान, 130 ते 132च्या दरम्यान एसबीसीचा कट ऑफ असणार आहे 130 ते 132च्या दरम्यान आणि मुलींचा कट ऑफ जर विचार केला तर तो असणार 117 ते 119. आधीचा मी एसबीसी सांगितलं, एसईबीसी नाही, हे आताच एसईबीसी सांगतो. ओके, ईडब्ल्यूएस चा विचार केला तर मुलांचा कट ऑफ ईडब्ल्यूएस असणार 126 ते 128 किंवा 127 ते 129च्या दरम्यान मुलांचा कट ऑफ असणार आहे. मुलींचा कट ऑफचा जर विचार केला तर मुलींचा कट ऑफ असणार 100 ते 110च्या दरम्यान, म्हणजे 100 ते 105, एवढा खाली नाही यायचा असं वाटतं मला, पण 100 ते 110च्या दरम्यान मुलींचा कट ऑफ या ठिकाणी असू शकतो. आणि स्पोर्ट्समन ओपनचा कट ऑफ जर विचार केला, स्पोर्ट्समन ओपन, तर एक 119 ते 121च्या दरम्यान स्पोर्ट्समन ओपन असणार आहे 119 ते 121च्या दरम्यान. त्याच्यानंतर प्रोजेक्टचा जर विचार केला, प्रोजेक्टचा विचार केला तर प्रोजेक्टचा कट ऑफ असणार आहे 128, प्रोजेक्टचा कट ऑफ असू शकतो 128च्या दरम्यान. मग त्याच्यामध्ये तुम्ही कोणते प्रोजेक्ट कोणत्या कॅटेगरी त्याच्या खालोखाल ते कट ऑफ येत जातील. होमगार्डचा जर विचार केला, होमगार्डचा कट ऑफ वाढू शकतो, लक्षात ठेवा, होमगार्डचा कट ऑफ मोठ्या प्रमाणात वाढू शकतो. होमगार्डचा ओबीसीचा कट ऑफ असेल, ओपनचा कट ऑफ असेल, त्याच्यानंतर व्हीजेचा असेल, एनटीडीचा असेल, एनटीसीचा असेल, हे जे होमगार्ड आहेत हे होमगार्डचा कट ऑफ वरती जाऊ शकतो 130 क्रॉस, बाकीचे होमगार्ड खाली राहू शकतात. आलं लक्षामध्ये? म्हणजे बाकीचे पण नाही, सॉरी, ओबीसीचा होमगार्ड 130 वर होऊ शकतो, 130च्या दरम्यान ओबीसी होमगार्ड होऊ शकतो, काळजी नाही, 130च्या दरम्यान. त्याच्यानंतर अनाथाच्या बाबतीत सांगायचं झालं तर 120, अनाथाचा कट ऑफ 120 फार मार्क झाले अनाथाला 120, 110, 115 फार मार्क झाले. त्यानंतर भूकंपग्रस्ताचा जर विचार केला तर भूकंपग्रस्ताला सुद्धा लक्षात ठेवा, भूकंपग्रस्ताचा जर विचार केला तर भूकंपग्रस्ताचा सुद्धा कट ऑफ हा खालीच राहणार आहे. 115, 114 ते 118 या दरम्यान भूकंपग्रस्ताचा कट ऑफ असणार आहे. अशा प्रकारे मुंबई सीपीचा हा सर्व कट ऑफ मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आज या ठिकाणी मी हा जो कट ऑफ दिलाय हा फायनल कट ऑफ सांगितलेला आहे. याच्यामध्ये लाख बदल होतील या असा राहील, परंतु मला जे काही वाटलं ते मी आज सांगितले. याच्यानंतर मुंबई सीपीचा आपला व्हिडिओ येणार नाही, हा शेवटचा व्हिडिओ होता. जर आता व्हिडिओ आलाच तर तो व्हिडिओ फक्त मार्क लिस्ट पब्लिश झाल्यानंतर, दोन्ही मार्क एकत्रित पब्लिश झाल्यानंतर येईल. आता उद्याच्या लेक्चरला आपण मुंबई चालकचा कट ऑफ टाकणार आहे आणि मुंबई चालकच्या कट ऑफला अजून मी थोडंसं व्यवस्थितरित्याचे मार्क घेऊन मी मुंबई चालकचा कट ऑफ उद्याच्याला नक्की टाकेल, त्यात कुठल्याच प्रकारची शंका नाही. किंवा उद्या संध्याकाळी यावेळेस पण मी हा कट ऑफ तुम्हाला देऊ शकतो किंवा टाकू शकतो. आलं लक्षामध्ये, कसलीच चिंता नसावी. आणि लक्षात ठेवा, याच्या दरम्यान ज्यांना मार्क आहेत, प्लस मायनस ज्यांना मार्क आहेत त्यांनी टेन्शन घ्यायचं काम नाही. प्लस 4 असतील किंवा 2 असतील किंवा मायनस 2 असतील तरी अंदाज घेऊ नका. यावेळेस कोणालाच मुंबईचा कट ऑफ व्यवस्थित सांगता येत नाही, कोणीही व्यवस्थित कट ऑफ सांगू शकत नाही. त्याचं कारण एकच आहे, कारण की यावेळेस झाले काय का 3 3 4 4 3 3 4 4 सॉरी 3 3 आन्सर की 3 3 पेपरचे प्रश्न सोबत आल्यामुळे विद्यार्थी मार्क सांगताना संभ्रमात पडतात. कट ऑफ सांगतात, एक पेपर दिलेला असतो सीपीचा, मार्क सांगतात, कंसात सांगतीच नाही सीपीचा एका कारागृहाचा, त्याच्यामुळे आम्हाला त्याचं पाहिजे तेवढा अंदाज देता येत नाही, बरोबर. त्याच्यामुळे हा जो कट ऑफ आहे हा आपला आजचा कट ऑफ फायनल कट ऑफच्या दृष्टीने मी व्हिडिओ बनवला होता आणि हा व्हिडिओ संपलेला आहे या ठिकाणी. शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद, सर्वांचं मी आभारी आहे, मनापासून आभार मानतो आणि मी या ठिकाणी थांबतो. पुढचा व्हिडिओ जो असेल आपला तो चालकचा व्हिडिओ असेल, त्याच्यामध्ये फक्त चालकचा कट ऑफ टाकेल आणि कारागृहाचं पण आलेलं तुम्हाला माहिती आहे. ओके, ठीक आहे, जय हिंद.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत भारती प्रकाशन पुणे. मित्रांनो, भारती प्रकाशन पुणे म्हणजेच सिद्धेश्वर हाडवे सर स्मार्ट बुक सिरीजमधलं एक अतिशय महत्त्वाचं पुस्तक म्हणजेच नवीन सुधारित 13वी आवृत्ती 2025-26 50,000 जम्बो. मित्रांनो, महाराष्ट्रात फक्त जम्बो म्हटलं की एकच नाव आठवतं ते म्हणजे भारती प्रकाशन पुणे. विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी प्रिय बेस्ट सेलर, विद्यार्थी प्रिय बेस्ट सेलर असणारं पुस्तकाची नवीन सुधारित आवृत्ती आता स्पर्धा परीक्षेतील QR कोडसह उपलब्ध स्मार्ट बुक स्वरूपात. जम्बो मेगा पोलीस भरती 5 स्टार 4 स्टार प्रश्न तोंडपाठ करा आणि तुमच्या स्वप्नाला खाकी मिळवा. मित्रांनो, 50,000 प्लस जम्बो मेगा पोलीस भरती घटक वर्गीकृत सखोल विश्लेषण, भाग 1 सामान्य ज्ञान व मराठी. परीक्षेला जाता जाता मित्रांनो अतिशय महत्त्वाचे असे पुस्तक आहे. लेटेस्ट 2024 मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रकांचं सखोल विश्लेषण, नवीन राज्य मंत्रिमंडळासमोर पूर्णतः अपडेटेड एडिशन मित्रांनो, फुल्ली अपडेटेड एडिशन मित्रांनो. सर्व बुक स्टॉलवर उपलब्ध झालेले 50,000 जम्बो भाग 1 मराठी आणि काही एकूण पेजेस 960, मूल्य 650. डेमो कॉपीसाठी 575885682260 संपर्क करा आणि मिळवा मित्रांनो जम्बो पुस्तक. भारती प्रकाशन पुणे, अतिशय महत्त्वाचं. कोणत्याही बुक स्टॉलला जा आणि फक्त जम्बो म्हणा, तुम्हाला लगेच पुस्तक देतो. ओके.